प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदे. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश तुमचं जीवन बदलणारा संदेश आहे. आणि हा संदेश का महत्त्वपूर्ण आहे की पुष्कळ लोकांना जे आहे सैतानाने बंधनात टाकलेलं आहे. सैतानाने एक खोट्या गोष्टीकडे त्यांना विश्वास करायला सांगितलेला आहे. पुष्कळाने विश्वास केला आणि त्यामुळे त्यांचं जीवन जे आहे ते आज बर्बाद झालेलं आहे. पवित्र शास्त्र म्हणते, जेव्हा तुम्ही तुम्हाला सत्य समजतं ते सत्य तुम्हाला सर्व गोष्टीपासून स्वतंत्र करतं, सर्व पापांपासून स्वतंत्र करतं, सर्व शापांपासून स्वतंत्र करतं, सर्व अंधाराच्या गोष्टीपासून ते स्वतंत्र करतं. आपण जाऊया उत्पत्ती अध्याय एक वचन सत्तावीस. आता हे खूप आवश्यक आहे आणि हे जे वचन जे आहे हे पवित्र शास्त्राच्या पहिल्या अध्यायामध्ये आलेलं आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि हे वचन न समजल्यामुळं आज पुष्कळ जण बंधनामध्ये आहे. पुष्कळ जणांना माहीत नाहीये ते कोण आहेत. पुष्कळ जणांना स्वतःची आयडेंटिटी आयडेंटिटी माहिती नाहीये ते कोण आहेत. आपण वाचूया. मग देवाने मनुष्याला आपल्या प्रतिमेत निर्माण केलं, पुरुष व स्त्री असे त्यांना त्यांना निर्माण केलं. आता प्रियानो, इथं काय म्हटलेलं आहे? इथं म्हटलं आहे की देवाने पुरुष व स्त्री या दोघांना निर्माण केलं. म्हणजे यावरून आपल्याला समजतं की जगाच्या उत्पत्तीपासून दोन जेंडर आहेत, दोन लिंग आहे आपण असं बोलू शकतो. एक आहे पुरुष, दुसरे आहे स्त्री. तर फक्त दोन जेंडर आहेत, दोन लिंग आहेत. पण हेच आजकालच्या लोकांना समजत नाही. त्यांना वाटतं की दोनपेक्षा जास्त जेंडर आहेत. आणि म्हणून तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही कुठला पण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता तर तिथं जेंडर म्हणून एक ऑप्शन असतं आणि त्या ऑप्शनमध्ये पहिले दोनच असायचे, मेल किंवा फिमेल. आता तीन ऑप्शन आलेले आले आलेले आहेत. एक म्हटलं जातं मेल, दुसरं आहे फिमेल आणि तिसरं तिसरं तिथं लिहिलेलं असतं not to mention. कारण पुष्कळ लोकांना वाटतं की दोनपेक्षा जास्त डेंज जेंडर आहेत, ज्याला आपण म्हणतो ट्रान्सजेंडर, मेन ट्रान्सजेंडर आणि वुमन्स ट्रान्सजेंडर. आता प्रिय तुम्हाला माहीत असेल ट्रान्सजेंडर वुमन किंवा ट्रान्सजेंडर मेन म्हणजे काय. ट्रान्सजेंडर वुमन म्हणजे की त्याचा जन्म झालेला असतो एक पुरुष म्हणून, पण नंतर त्याला वाटायला की तो पुरुष नाही आहे, तो जो आहे त्याचं जेंडर जे आहे ते स्त्री आहे. मग तो स्त्रीप्रमाणे तो वागायला लागतो. त्याचं त्याचं जे बिहेवियर असतं एक स्त्रीप्रमाणे असतं आणि तो काय करतो, तो पुरुषाबरोबर संबंध ठेवतो, पण त्याचा जन्म पुरुष म्हणून झाला होता. ट्रान्सजेंडर मेन म्हणजे काय, त्यांचा जन्म स्त्री म्हणून झाला होता, पण त्यांना असं वाटायला लागतं की ते ते जे आहेत ते स्त्री नाही ते पुरुष आहे, तर ते पुरुषाप्रमाणे ते ते वागतात आणि ते जे आहे ते दुसऱ्या स्त्रीबरोबर संबंध ठेवतात. यालाच म्हणतात ट्रान्सजेंडर मेन किंवा ट्रान्सजेंडर वुमन. पण प्रियांनो, त्यांना जे आहे त्यांना सैतानाने जे आहे त्यांना खोट्या गोष्टीवर विश्वास त्यांना ठेवायला सांगितलेला आहे. ते भडकून गेलेले आहेत. असं का झालेलं आहे? पुष्कळ देशामध्ये आपण ही स्थिती बघतो, कारण ते देवापासून ते विभक्त झालेले आहेत, ते येशू ख्रिस्तापासून ते विभक्त झालेले आहेत. आणि जेव्हा आपण आपण येशू ख्रिस्तापासून विभक्त होतो तर काय होतं की या जगातील जे ज्या ज्या सैतानाच्या गोष्टी आहेत, जे दुष्टात्मे आहेत, हे दुष्टात्मे आपल्या शरीरामध्ये येतात आणि ते आपल्याला अशा खोट्या गोष्टीवर विश्वास करायला सांगतात. कारण बायबलच्या अनुसार फक्त दोन जेंडर आहेत, पुरुष आणि स्त्री. जर तुमचा जन्म पुरुष म्हणून झालेला आहे तर तुम्ही शेवटपर्यंत पुरुष म्हणूनच राहता. जर तुमचा जन्म स्त्री म्हणून झालेला आहे तुम्ही शेवटपर्यंत एक स्त्री म्हणून राहता. प्रियानो, आता तुम्हाला माहीत असेल, कोण म्हणेल की तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे, माझं माझं जीवन आहे, माझं माझं शरीर आहे, मी काय पण करू शकतो. ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं माय लाईफ माय बॉडी. मी माझ्या जीवनात कुठले पण निर्णय घेऊ शकतो, मी माझ्या जीवनात काय पण करू शकतो, मी माझ्या शरीराची काय पण करू शकतो, तुम्ही कोण सांगणार आहे?
तर प्रियानो, ही चुकीची गोष्ट आहे, कारण आपण या जगामध्ये आलो आहोत देवामुळं. देवाने आपल्याला घडवलेलं आहे. कारण पवित्र शास्त्र म्हणते जेव्हा आपण मा मातेच्या गर्भामध्ये असतो तेव्हापासून देवाने आपल्याला घडवलेलं आहे आणि या जगात परमेश्वराने आपल्याला आणलेलं आहे. जर परमेश्वराने आपल्याला आणलं आहे तर आपलं आप, आप, आपलं जीवन आणि आपलं हे शरीर हे परमेश्वरासाठी असलं पाहिजे. जे पण आपण जीवनात जे आपण निर्णय घेतो त्या निर्णयामध्ये येशू ख्रिस्ताला जे आहे ते स्थान देणं आवश्यक आहे. आपलं शरीर परमेश्वरासाठी आहे. आपले डोळे, आपले कान, आपली जीभ, आपले हृदय, आपले हात, आपले पाय, आपले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स हे सगळं देवासाठी आहे. आणि प्रियानो, जेव्हा तुम्ही हे सत्य समजता तेव्हा तुम्ही सैतानाच्या बंधनात कधीच अडकणार नाही. पण पुष्कळ लोकांना हे सत्य माहीत नाहीये. त्यांना त्यांना वाटते की मी काय पण करू शकतो. त्यांना वाटतं की आता मी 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 जन्मलो होतो पुरुष म्हणून, पण आता मला असं वाटतं की मी स्त्री आहे. तुम्हाला जे वाटतं ती सत्यता नाही आहे. तुम्ही तुमच्या फिलिंगवर जाऊ नका. आता समजा कोणाचं लग्न झालं आणि त्यांनी जर म्हटलं, एक दिवस उठून म्हटला की मला असं फिलिंग होतं की माझं लग्न झालंच नाही आहे, तर प्रियानो, ही सत्यतेला घडून गोष्ट नाही आहे. तुम्ही पुरुष म्हणून जन्माला, शेवटपर्यंत तुम्ही पुरुष म्हणून तुमचं अस्तित्व असेल. तुम्ही स्त्री म्हणून जन्माला, शेवटपर्यंत स्त्री म्हणून तुमचं अस्तित्व असेल. आपण वाचूया रोमकरांचे पत्र अध्याय बारा वचन दोन. या जगाच्या रीतीप्रमाणे वागू नका, पण तुमच्या मनाचे नूतनीकरण होऊन तुमचे रूपांतर व्हा. या जगाच्या रीतीप्रमाणे वागू नका. हे जग काय म्हणतं त्यानुसार चालू नका, कारण जग म्हणतं चालतं पाप केल्यावर, जग म्हणतं चालतं व्यभिचार केल्यावर, जग म्हणतं चालतं समलैंगिक असल्यावर. तुम्ही जगाच्या रीतीप्रमाणे वागू नका, पण पवित्र शास्त्र काय म्हणतं आहे त्या अनुसार तुमचं मनाचं नूतनीकरण करा. हेच पवित्र शास्त्र इथे सांगतं. लेवीय अठरा बावीसमध्ये काय म्हटलेलं आहे? तू पुरुषाबरोबर स्त्रीप्रमाणे संभोग करू नकोस, ते घृणास्पद आहे. इथं काय म्हटलेलं आहे? ते घृणास्पद आहे.
ते पाप आहे. आता प्रियानो, तुम्ही म्हणा की हे फक्त जुन्या करारामध्ये लिहिलेलं आहे, नवीन करारामध्ये कुठे लिहिलेलं आहे? आपण वाचूया पहिलं करिंथकरांस अध्याय सहा वचन नऊ ते दहा. किंवा तुम्हाला माहीत नाही, नाही का की दुष्ट कृत्य करणारे देवाचे राज्य मिळणार नाहीत? फसू नका. न लैंगिक अनैतिक लोक, न मूर्तिपूजक, न व्यभिचारी, न पुरुष जे पुरुषाबरोबर संभोग करतात. इथं समलैंगिकतेचा उल्लेख झालेला आहे. न चोर, न लोभी, न दारुडे, न अपवाद करणारे, न फसवे लोक, यापैकी कोणाचीही देव देवाचं राज्य मिळणार नाहीये. तर प्रियानो, खूप आवश्यक आहे. हा संदेश कोणाला दोष देण्यासाठी नाहीये, कारण आपण सर्व पापी आहोत आणि देवाच्या कृपेमुळं आपण वाचलेले आहोत. देवा येशू ख्रिस्तांनी जे रक्त सांडले आहे त्यामुळं आपले सर्व पापाची क्षमा झालेली आहे. पण खूप आवश्यक आहे की आपण पश्चाताप करणं आवश्यक आहे. जग काय म्हणते त्याकडे लक्ष देऊ नका, पण पण देव काय म्हणतोय, येशू ख्रिस्त काय म्हणतोय त्याकडे तुम्ही लक्ष द्या. आता प्रियानो, ह्या गोष्टीमध्ये खूप सारे प्रकार आहेत. जसं तुम्हाला माहीत असेल L B G T Q plus. आता याचा अर्थ काय होतो हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. आता एल एल म्हणजे लेस्बियन, अशी स्त्री जी भावनिक प्रणयरम किंवा लैंगिकदृष्ट्या इतर स्त्रियांकडे आकर्षित होते, याला म्हटलं जातं लेस्बियन. तर प्रियानो, बघा कसा सैतानाने त्यांना फसवून टाकलेला आहे. सैतानाने त्याला दुसऱ्या दुसऱ्या गोष्टीकडे त्यांना ओढलेलं आहे, कारण त्यां कारण त्यांनी त्यांच्या जीवनात परमेश्वराला कधी स्थान नाही दिलेलं आहे. ह्या जगिक गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे ह्या जगाच्या जे अंधकाराच्या गोष्टी आहेत त्याकडे ते आकर्षित होऊन बसलेल्या आहेत. जी म्हणजे गे, असा पुरुष किंवा व्यक्ती जो भावनिक, प्रणयरम्य किंवा लैंगिकदृष्ट्या आपल्या लिंगाच्या व्यक्तीकडे आकर्षित होतो. गे हा शब्द समलिंगी आकर्षणासाठी वापरला जातो. बी म्हणजे काय? बायसेक्शुअल, अशी जी व्यक्ती ती एकापेक्षा जास्त लिंगाकडे आकर्षित हो होती त्याला म्हटलं जातं बायसेक्शुअल. ट्रान्सजेंडर, जसं तू तुम्हाला मी सांगितलं, अशी व्यक्ती ज्याची लिंग ओळख ओळख जन्मतः दिलेल्या लिंगाशी जुळत नाही आहे. कोण उदाहरणार्थ कोण जैविकदृष्ट्या पुरुष जन्माला आलेला पण स्त्री म्हणून स्वतःला ओळखतो आणि जगतो, त्याला म्हणतात ट्रान्सजेंडर वुमन. आणि जेव्हा अशी स्त्री जगते त्याला म्हटलं जातं ट्रान्सजेंडर मॅन. क्यू म्हणजे क्वेश्चनिंग, क्वेश्चनिंग म्हणजे काय? जे लोक आपली लिंग ओळख किंवा लिंग ओळख शोधत आहेत, म्हणजे त्यांना माहीत नाही आहे की ते पुरुष आहेत किंवा स्त्री आहेत, त्यांना माहीत नाही आहे. ज्याला आपण म्हणतो जेंडर आयडेंटिटी क्रायसिस. सैतानी त्यांना भडकून टाकलेलं आहे, त्यांना समजतच नाही आहे ते पुरुष आहेत का किंवा स्त्री आहेत. आणि प्लस म्हणजे इतर सर्व लैंगिक ओळख, लिंग ओळखी आणि अभिव्यक्ती दर्शविते ज्या मुख्य स संक्षेपात समाविष्ट नाहीत. तर प्रियानो, ह्या सर्व गोष्टी ज्या आता आपण बघितलं L G B T Q plus, आता ह्याच्यामध्ये सर्व लोक जे आहेत ते जे आहेत ते सैताने त्यांना फसवलेले आहेत, ते फसलेले आहेत आणि ह्या जगाच्या खोट्या शिक्षणाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, त्यामुळं त्यांचं जीवन बर्बाद झालेलं आहे. आणि प्रियानो, दुःखाची गोष्ट अशी की पुष्कळ चर्चेसमध्ये, पुष्कळ मेनलाईन चर्चेसमध्ये या गोष्टी आलेल्या आहेत. आपण बघतो की तुम्हाला गे पास्टर्स दिसतील, लेस्बियन पास्टर्स दिसतील आणि ह्या सगळ्या डिनॉमिनेशनमध्ये आहे. असं म्हणता नाही ना की हा एकच डिनॉमिनेशनमध्ये आहे, सगळ्या जे ख्रिश्चन डिनॉमिनेशन त्यामध्ये पसरलेलं आहे. आणि कुठल्या चर्चेसमध्ये समलिंगीचा विवाह पण केला जातो, त्याला म्हटलं जातं प्रोग्रेसिव्ह चर्चेस. पुष्कळ प्रोग्रेसिव्ह चर्चेस आता होत राहिलेले आहेत. त्यांना वाटतं की जे आहे ते आपण सर्व लोकांना जे आहे ते समाविष्ट करणं आवश्यक आहे, या L G B T Q लोकांना पण समाविष्ट करणं आवश्यक आहे. प्रियांनो, ही खरी गोष्ट आहे, पण खूप आवश्यक आहे की त्यांना पश्चाताप करायला लावणं ही पण खूप आवश्यक गोष्ट आहे. त्यांच्याकडे तुम्ही डोळे झाकू शकत नाही आहे. जेव्हा ते तुमच्या मंडळीमध्ये येतात तर त्यांना सत्य सांगणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही सत्य सांगत नसाल तर तुम्ही पण तुम्ही पण जे आहे पवित्र शास्त्राच्या अनुसार वागत नाही आहे. त्यांना सत्य सांगणं आवश्यक आहे की जर त्यांनी पश्चाताप नाही केला तर त्यांची स्थिती काय होईल. ते म्हणतात की आपण एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे. प्रियानो, परमेश्वर सगळ्यांवर प्रेम करतो, सर्व पापींवर प्रेम करतो, पण तो हे जे पाप जे असतं त्या पापाची तो नफरत करतो आणि त्याची इच्छा असते की ते आपण त्या पापाचा पश्चाताप करणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही एकमेकांवर प्रेम करता तर तुम्हाला सत्य सांगणं खूप आवश्यक आहे आणि जर तुम्ही सत्य लपून ठेवता तर तुम्ही प्रेम करत नाही. हालेलुया. तर प्रियानो, ही पश्चातापाची वेळ आहे.
आणि पवित्र आणि देवाचं रक्त, येशू ख्रिस्ताचं रक्त जे क्रुसावर सांडलेलं आहे ते सर्व पापापासून आपल्याला शुद्ध करतं. असं म्हणू नका की मी मोठं पाप केलं आणि मी त्यातून मला क्षमा नाही आहे. येशू येशू ख्रिस्ताचं रक्त सर्व पापापासून आपल्याला मुक्त. जेव्हा आपण पश्चाताप करतो, येशू ख्रिस्त आपल्या सर्व पापांची तो क्षमा करतो, कारण त्यासाठीच तो क्रुसावर गेलेला होता. त्याने क्रुसावर आपल्यासाठी रक्त सांडलं आणि रक्त सांडल्यामुळे आपल्या सर्व पापाची क्षमा झालेली आहे. जे भूतकाळातले पाप, जे वर्तमानकाळचे पाप आणि जे भविष्यकाळाचे पाप, सर्व पापांची क्षमा झालेली आहे. तर पण त्यावर विश्वास ठेवणं खूप आवश्यक आहे. आणि जे आपण विश्वास ठेवतो तर आपल्याला तारण मिळतं आणि जेव्हा आपलं तारण मिळतं तेव्हा आपलं या पृथ्वीवरचं जीवन आशीर्वादित होऊन जातं. आणि जर रॅप्चर झालं तर रॅप्चरमध्ये आपण वरती स्वर्गात जातो, म्हणजे आपलं स्वर्ग जाणं पक्कं होऊन जातं. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.